स्वागत आहे सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत क्रिस्पी कुरकुरीत कांदा भजे बनवायला. एकदम साधी सोपी रेसिपी आहे. चला लगेच सुरुवात करूया. तर भजे बनवणार आहोत, त्यासाठी उभा कांदा असा चिरून घ्यायचा आहे पातळ पातळ. तर मी ते तीन मोठे कांदे उभे पातळ चिरून घेतलेत आणि याच्यामध्ये साहित्य टाकून हे सुद्धा सर्व रेडी करून ठेवायचे. तर आता आपण याच्यामध्ये सर्व साहित्य टाकून ठेवणार आहोत. म्हणजे काय होईल की कांद्याला पाणी सुटेल आणि नंतर भजे बनवायच्या वेळेस त्याच्यामध्ये जास्त पाणी टाकावं लागत नाही. अगदी एक ते दोन चमचे पाणी टाकलं तरी होऊन जातं आणि मग भजे क्रिस्पी बनतात. तर तीन चमचे बेसन टाकून घेतले. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेतले. पाव चमचा जिरे टाकूया. भज्यामध्ये नेहमी ओवा आणि जिरे हमखास टाकायचे, त्यामुळे भजीची टेस्ट खूप छान लागते. पाव चमचा हळद, पाव चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकली तर तुम्हाला भजे किती तिखट किंवा चटपटीत हवे त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये मसाले ॲड करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. पाव चमचा गरम मसाला टाकून घेतला आहे आणि पाव चमचा ओवा चोळून टाकायचा. याचा स्वाद अप्रतिम लागतो भज्यामध्ये आणि भजेसुद्धा पचायला हलके जातात, पोट वगैरे फुगत नाही. तर ओवा हमखास टाकायचा. तर याच्यामध्ये आता बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकूया आणि हे सर्व चांगलं आता मिक्स करूया. तर हे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि असंच बाजूला ठेवायचे. तर याच्यामध्ये मीठ मसाले सर्व टाकलेलं आहे आणि शिवाय कांद्याला पाणी सुटतं, त्यामुळे हे सर्व असं मिक्स करायचं. तर आता आपण याच्यावरती झाकण ठेवूया आणि हे बाजूला ठेवून देऊया. तर इथे पहा, हे मिश्रण थोडंसं पाणी टाकून लगेच भिजवून घ्यायचे. तर अगोदर किती कोरडं होतं आणि आता बघा ओलसर झालेलं आहे. तर असं हे कांद्याला पाणी सुटतं मीठ टाकल्यामुळे, मसाले टाकल्यामुळे. तर आता हे बेसन सर्व या कांद्याला मिक्स करून घेऊया आणि खूप कोरडं वाटत असेल तर याच्यामध्ये आपण पाणीसुद्धा टाकून घेणार आहोत. तर सर्व एकदा हे मिक्स करून घेऊया. तर याच्यामध्ये मला बेसन कमी वाटते आणि कांदा जास्त वाटतो, त्यामुळे मी आणखीन याच्यामध्ये एक ते दीड चमचा एवढं बेसन टाकून घेणार आहे. तुम्हालासुद्धा खूप हे कोरडं कोरडं मिश्रण वाटत असेल तर याच्यामध्ये बेसन टाका आणि जर व्यवस्थित मिक्स होत नसेल तर पाणीसुद्धा टाकून घ्यायचे. तर आता इथे मी बेसन टाकून घेतले. व्यवस्थित हे सगळं एकजीव होईपर्यंत चांगलं मिक्स करूया. तर हे मिश्रण खूप कोरडं वाटते, तर याच्यामध्ये दोन चमचे पाणी टाकायचे, जास्त पाणी टाकायचं नाही. आता पहा, हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर एवढं पाणी आपल्याला पुरेसं आहे. अगोदरच कांद्याला पाणी सुटलेलं होतं. तर असं हे रसरशीत मिश्रण बनवायचे म्हणजे इझी आपल्याला कांदा भजी सोडता येतात.
तर मिश्रण आपलं तयार झालं आहे. आता आपण कडकडीत तेल गरम करून घेतले. तर तेल चांगलं तापलेलं आहे. आता एक एक करून आपण याच्यामध्ये भजे सोडून घेऊया. आणि आपण या भज्यामध्ये सोडा अजिबात टाकलेला नाही किंवा तेल टाकलं नाही तरीसुद्धा एकदम क्रिस्पी कुरकुरीत हे भजे तयार होतात. तर पाहू शकतात असे बबल्स यायला पाहिजे असं तेल चांगलं तापून घ्यायचे आणि गॅसची फ्लेम मिडियम करायची. तर थोडं थोडं मिश्रण घेऊन हे भजे तेलामध्ये सोडून घ्यायचे. जेवढे तेलामध्ये भजे बसतील तेवढे सोडायचे, खूप जास्त सोडायचे नाही, नाहीतर ते व्यवस्थित तळले जात नाहीत. थोड्या वेळाने हे भजे आपण अलटीपलटी करून चांगले क्रिस्पी कुरकुरीत होईपर्यंत, लालसर रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. भजे तळताना पटकन हाय फ्लेमवर तळायचे नाहीत, नाहीतर ते आतून कच्चे राहतात आणि वरून लालसर रंग येतो. तर मीडियम गॅसवरतीच हे भजे चांगले क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे. तर पाहू शकतात हळूहळू याचा रंग चेंज होत आला आहे आणि छान हे लालसर होईपर्यंत भजे मीडियम गॅसवरती तळून घेतलेत आणि मस्त क्रिस्पी बनलेले आहेत. तर हे पहा एकदम भारी असे भजे झालेत. तर बाकीचे सुद्धा राहिलेले सर्व भजे मी असेच तळून घेणार आहे. तर एकदम झटपट आपले भजेसुद्धा तयार होणार आहेत. तर हे पहा राहिलेले सुद्धा सर्व भजे मी असेच तळून घेतलेत. तर असा रंग येईपर्यंत हे भजे तळून घ्यायचेत, म्हणजे चांगले क्रिस्पी बनतात आणि आतपर्यंतसुद्धा चांगले तळले जातात. तर झटपट आपले क्रिस्पी कुरकुरीत कांदा भजी तयार झालेत. तर कशी वाटली तुम्हाला ही कांदा भजीची रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आणखी नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओत. बाय.
तर हे पहा एकदम आंबट गोड तिखट झणझणीत एकदम मस्त अशी आपण पापड चाट रेसिपी बनवणार आहोत. तर दिसायला जेवढी भन्नाट दिसते खायलासुद्धा तेवढीच एकदम टेस्टी आहे बरं का. आणि हा आपण पापड चाटपासून बनवणार आहोत. तर घरात असणाऱ्या साहित्यामध्येच आपण पापड चाट रेसिपी बनवतोय. तर पापडपासून आपण इथे मस्त चटपटीत आंबट गोड तिखट भेळ बनवणार आहोत. तर सगळ्यांच्याच घरामध्ये सर्व साहित्य असतं असं नाही, पण जे काही आहे त्यामध्ये आपण हे बनवू शकतो. त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर सगळ्यात अगोदर मी इथे लिज्जत पापड असतात ते घेतलेले आहेत. तर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतला आहे, कोथिंबीर आणि दोन हिरवी मिरची एकदम बारीक अशा कट करून घ्यायचे. तर आता इथे मी काही चटरफटर जे आपल्या घरात अधूनमधून आपण खात असतो ना ते साहित्य आहे तेच थोडं थोडं घेतलेलं आहे. तर ते तिखट डाळ घेतली, बारीक शेव आणि मटरी थोडी होती ती घेतली आणि खारे शेंगदाणे. तर तुमच्याकडे जे साहित्य असेल ते तुम्ही वापरू शकतात. सगळ्यात अगोदर आपण पापड तळून घेणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आणि छान पापड तळून घ्यायचे.
तर मी पहिल्यांदाच सांगते तुम्हाला की आपण इथे पापड चाट बनवतोय, तर पापडाचा जो टेस्ट असतो ना तो याच्यामध्ये लागणार आहे, कारण आपण पापडपासून हा चाट बनवतोय. भेळ असेल तर मग ती वेगळीच टेस्ट असते त्याची, तर ज्याची त्याची वेगवेगळी टेस्ट असते. तुम्ही म्हणाल बनवल्यानंतर हा तर पापडसारखाच टेस्ट लागतोय, तर पापड चाट म्हटलं की त्याचाच टेस्ट येणार. त्यासाठी कांदा टोमॅटो जरा जास्त टाकायचा, म्हणजे एवढं जाणवत नाही की पापडपासून हे आपण चाट रेसिपी बनवलेली आहे. तर हे पहा, सर्व पापड असे बनवून घ्यायचे. आता तुम्हाला किती पापडची भेळ बनवायची त्यानुसार तुम्ही पापड तळून घ्यायचे. तर इथे मी चार पाच पापड तळून घेतलेत. हे पहा, चांगले पापड तळलेले आहेत. आता हे पापड आपण बारीक करून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर मोठ्या ताटामध्ये अलगद हाताने हे पापड असे दाबून घ्यायचे आणि व्यवस्थित बारीक करून घ्यायचे. खूप एकदम भुगा करायचा नाही, आबडधोबड असे बारीक मोठे याचे तुकडे होतील एवढं हे बारीक करून घ्यायचे. बाहेर खूप पाऊस पडतोय आणि असं काहीतरी चटपटीत खायला मिळालं तर किती भारी ना. तर घरात आहे ते साहित्य वापरून आपण अशी झटपट होणारी पापड चाट बनवू शकतो. आता सगळ्यांकडे सगळं साहित्य नसतं, तर माझ्याकडे ते डाळ, शेंगदाणे, आणखीन मटरी आणि शेव आहे. तर तुमच्याकडे यामधला फक्त डाळ असेल किंवा शेव असेल ती वापरून तुम्ही बनवली तरी चालेल. शेंगदाणे नसतील खारे तर काय करायचे, कच्चे शेंगदाणे छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचे आणि ते सुद्धा याच्यामध्ये ॲड करू शकतात. तर आता आपण पापड बारीक करून घेतले. सगळ्यात अगोदर एका मोठ्या भांड्यात कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, कोथिंबीर हे सर्व साहित्य काढून घ्यायचं. पापड आपण सगळ्यात शेवटी टाकून घेणार आहोत. अगोदरच टाकले तर ते मऊ होऊन जातील. आता मटरी बारीक करून टाकूया आणि इथे शेव आणि जी तिखट डाळ घेतलेली ते सुद्धा टाकून घ्यायचे. खारे शेंगदाणे टाकून घेतलेत आणि आता सगळ्यात शेवटी आपण पापडचा जो जाडसर भुगा करून घेतला आहे तो याच्यामध्ये टाकून घेऊया. तर असाच हा पापड बारीक करून घ्यायचा, यापेक्षा मोठाही ठेवायचा नाही आणि खूप बारीकही करायचा नाही. आता याच्यामध्ये काही मसाले टाकून घेऊया. तर छोटा एक चमचा लाल मिरची पावडर टाकूया, छोटा एक चमचा धना पावडर, चिमूटभर हळद टाकून घ्यायची आणि पाव चमचा चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. बारीक चिरून घेतलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. तुम्ही याच्यामध्ये लिंबू पिळू शकतात, चाट मसाला नसेल तर आमचूर पावडर टाकू शकतात. आणि हे सर्व चांगलं आता मिक्स करून घेऊया. तर ह्याच्यामध्ये सर्वांमध्येच मीठ आहे, पापड आहे, शेंगदाणे किंवा डाळ सर्वांमध्ये मीठ आहे, त्यामुळे आपण अगोदर हे सर्व मिक्स करून पाहायचं आणि एक टेस्ट करून बघायची एक चमचाभर, म्हणजे आपल्याला समजतं की किती मीठ टाकायला हवं. अगदी थोडंसं मीठ टाकायचे चव बॅलन्स होण्यासाठी, कारण सर्व साहित्यांमध्ये अगोदरच मीठ आहे. आपण फक्त याच्यामध्ये कांदा, टोमॅटो हे सर्व साहित्य मिक्स केलेलं आहे.
आणि काही मसाले ॲड केलेले आहेत. तर फक्त याची चव बॅलन्स होण्यासाठी अगदी थोडंसं याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचे. तर दोन चिमूटभर एवढं मीठ टाकून घेतले. तुम्हीसुद्धा अगोदर खाऊन चेक करा आणि किती मीठ टाकण्याची गरज आहे त्यानुसारच मीठ टाका. दोन चिमूटभर साखर टाका. यामुळे सर्व टेस्ट बॅलन्स होते आणि चविष्ट अशी भेळ तयार होते. आंबट गोड तिखट अशी याची टेस्ट लागते. तर सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचे. तर आता सर्व चांगलं मिक्स करून घेतले ते एका प्लेटमध्ये सर्व मी पापडची भेळ काढून घेते. आपण जेव्हा गाड्यावरची भेळ खातो त्यावेळेस त्याच्यामध्ये चिंचगुळाची चटणी टाकतात, त्यामुळे आंबट गोड तिखट अशी त्याची चव लागते, हो की नाही? पण आपण घरच्या घरीच लाल मिरची पावडर, थोडीशी साखर, मीठ टाकून याची टेस्ट दिलेली आहे. तर तुमच्याकडे जर चिंचेची चटणी असेल तर आवर्जून टाका किंवा चिंच असेल तर ती भिजवून थोडंसं त्याचं पाणी म्हणजेच गर करून त्याच्यामध्ये मिक्स करू शकतात. तर आपण प्लेटमध्ये ही भेळ काढून घेतली आहे. सगळ्यात शेवटी कांदा, टमॅटो, कोथिंबीर टाकून घेतली आहे. शेव आणि डाळसुद्धा, शेंगदाणे सर्व टाकायचे आणि अगदी चिमूटभर चाट मसाला पसरवून घ्यायचा आहे, म्हणजे त्याच्यावर टाकून घ्यायचं आहे. साईडने मी दोन माझ्याकडे ज्या मटरी होत्या त्या याच्यावरती ठेवून घेतलेत आणि मस्त अशी झटपट आपली पापड चाट रेसिपी तयार झाली आहे. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे जे जे तुमच्याकडे साहित्य आहे ते वापरून तुम्ही मस्त असा पापड चाट घरच्या घरी बनवू शकतात. याच्यावरून हवं तर लिंबू पिळून घ्या. एकदम भन्नाट चवीचा पापड चाट तयार होतो. आहे की नाही बनवायला साधी सोपी रेसिपी? तर झटपट होणारी पापड चाट आपण बनवून घेतली आहे. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. आणखीन तुम्हाला अशाच वेगवेगळ्या रेसिपी पाहायला मिळतील, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा. हे अगदी फ्री आहे, म्हणजे तुम्ही शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा पाहू शकणार आहेत. तर तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आज बनवणार आहोत आपण कोबीपासून एक भन्नाट मस्त क्रिस्पी कुरकुरीत पदार्थ, ते म्हणजे कोबीच्या क्रिस्पी कुरकुरीत वड्या.
तर बऱ्याच जणांना कोबीची भाजी आवडत नाही, तेव्हा तुम्ही त्यांना अशा या वड्या बनवून देऊ शकतात. भन्नाट चवीच्या बनतात आणि घरात असणाऱ्या साहित्यामध्ये आपण या वड्या बनवून घेणार आहोत. तर बऱ्याच वेळेस असं होतं की वड्या व्यवस्थित बनत नाहीत, आतमध्ये कच्च्या राहतात तळल्यानंतर किंवा कापताना तुटतात. तर छोटे छोटे आपण टिप्स सांगणार आहोत. तर चला लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूया. तर सगळ्यात अगोदर आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूया. तर इथे मी कोबी घेतला आहे. तर हा कोबी दोन वाटी एवढा कोबी आहे आणि मिरची लसूण आपल्याला जाडसर ठेचून घ्यायचे. एक वाटी बेसन घेतले. तर सर्व साहित्य काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला बनवत बनवत सांगणार आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला सहा ते सात हिरव्या मिरच्या आणि दहा बारा लसूण पाकळ्या पाहिजेत. तर तुम्हाला तिखट किती बनवायचे त्यानुसार तुम्ही मिरची कमी जास्त टाकू शकतात. यामध्ये पाव चमचा जिरे टाकून घ्यायचेत आणि जाडसर याचा ठेचा बनवून घ्यायचा आहे. यामुळे कोबीच्या वड्यांना खूप छान टेस्ट येते आणि चवीला भन्नाट लागतात. तर जिरे, मिरची आणि लसूण आपण जाडसर ठेचून घेतले. खूप बारीक करायचं नाही, असं जाडसरच ठेवायचे. हे आपण बारीक करून घेतले. आता एका भांड्यामध्ये सर्व कोबी हा काढून घेऊया. तर कोबी एकदम बारीक मी कापून घेतले. तुम्ही किसणीने किसूनसुद्धा घेऊ शकतात, पण त्याला खूप पाणी सुटतं, मग लगेचच वड्या बनवायला घ्या, तसंच किसून ठेवू नका. तर हे पहा, अशा पद्धतीने एकदम बारीक असा कोबी कापून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये बेसन टाकून घेऊया. तर मी ते एक वाटी बेसन घेतले. तर याच्यामधून आपण एक ते दोन चमचे बेसन शिल्लक ठेवणार आहे, नंतर लागलं तर टाकून घेऊया. आत्ता मी इथे तीन ते चार चमचे मोठे एवढं बेसन टाकून घेतले. तर बेसन नंतर लागलं तर आपण आणखीन टाकू शकतो. दोन चमचे तांदळाचं पीठ टाकले, त्यामुळे कुरकुरीतपणा येतो वड्यांना. आणि जे मिरचीचं जाडसर वाटण केले ते टाकून घेऊया. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही बारीक रवा मिक्सरमध्ये फिरवून टाकला तरीसुद्धा चालेल. आता आपण याच्यामध्ये काही मसाले टाकून घेणार आहोत. तर पाव चमचा धना पावडर टाकून घेतली आहे, पाव चमचा हळद टाकायची आहे आणि पाव चमचा लाल मिरची पावडर, थोडासा गरम मसाला टाकून घेतला आहे. मसाले तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतात. आता आपण याच्यामध्ये पाव चमचा ओवा टाकायचा आहे चोळून, यामुळे वड्यांना खूप छान चव येते. तुमच्याकडे पांढरे तीळ असतील तर दोन चमचे टाकून घ्यायचे, खूप छान लागतात. चवीनुसार मीठ टाकूयात. तर मी मिरची आणि लसूण कुटताना सुद्धा मीठ टाकलेलं, त्यामुळे आत्ता थोडंसं टाकले. बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि हे सर्व चांगलं हाताने अगोदर मिक्स करून घ्यायचे, पाणी न टाकता. आणि सर्व मिक्स केल्यानंतर पाणी टाकायचे. कोबीला पाणी सुटतं, त्यामुळे लगेचच पाणी टाकायचं नाही. अगोदर असं हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि नंतर लागेल तसं थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचे.
आता हे सर्व चांगलं मिक्स करायचे. तर आपल्याला खूप जास्त बेसन टाकायचं नाही, आपण कोबीच्या वड्या बनवतो तर कोबी त्यात भरपूर असायला पाहिजे आणि बेसन थोडं कमी पाहिजे, नाहीतर खूप मग ते बेसन बेसनसारखं लागेल खाताना. तर मला इथे बेसन कमी वाटत होतं त्यामुळे मी राहिलेलंसुद्धा थोडंसं बेसन टाकून घेतले. तर आणखीन भरपूर याच्यामध्ये कोबी आहे त्यामुळे आणखीन एक ते दोन छोटे चमचे एवढे बेसन टाकून घेतले. खूप जास्त पण बेसन टाकायचं नाही आहे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. जर बाइंडिंग होत नसेल, कमी वाटत असेल, कोबी खूप जास्त वाटत असेल तरच बेसन याच्यामध्ये वाढवून घ्यायचे. आता हे सर्व चांगलं मिक्स करूया. अगदी एक दोन चमचे पाणी टाकून घेऊया आणखीन आणि आता हे सर्व मिक्स करूया. खूप घट्टही करायचं नाही आणि खूप पातळही नाही. आपल्याला याचे रोल बनवता येईल असं हे मिश्रण रसरशीत मिक्स करून घ्यायचे. हे पहा, फक्त हे व्यवस्थित गोळा व्हायला हवं. आता हाताला तेल लावून घ्यायचे आणि याचे तुम्हाला हवे तसे रोल बनवून घ्यायचे. एकदम छोटे छोटे तीन चार बनवू शकतात किंवा दोन मोठे मोठे बनवले तरी चालेल. तरी इथे मी मोठे रोल दोन बनवून घेते. अशा पद्धतीने ह्याचे रोल बनवायचे. आणि रोल बनवून घेण्याच्या अगोदर पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवायचे आणि ज्या भांड्यात तुम्ही शिजवून घेणार आहात म्हणजे चाळणीमध्ये त्याला तेल लावून घ्यायचे चाळणीला आणि त्यामध्ये हे रोल ठेवून घ्यायचे. तर दोन्हीसुद्धा असे मोठे मी रोल बनवून घेतलेत. तर परफेक्ट असे आपले रोल बनलेले आहेत. खूप मिश्रण पातळ करायचं नाही किंवा खूप घट्टही ठेवायचं नाही. तर पाणी चांगलं उकळलेलं आहे. आता चाळणीमध्ये हे रोल ठेवून घेतलेत. तर आपण याला पंधरा मिनिट शिजवून घेऊया आणि पंधरा मिनिटानंतर मग हे रोल थंड करून घेऊया. पंधरा मिनिट झालेले आहेत, रोल मस्त शिजलेत. चाळणी बाजूला काढून ठेवूया आणि हे थंड करून घेऊयात. तर व्यवस्थित रोल थंड झालेत. हे पहा, चांगले ते शिजलेले आहेत. आता आपण याच्या वड्या पाडून घेऊयात. तर अशा पद्धतीने तुम्ही याला कापून घ्यायचे. तर चाकूला ना झिगझॅग असताना धारवाला त्याने कापून घ्यायच्या म्हणजे व्यवस्थित कापता येतात. तर हे पहा, अशा या जाळीदार चांगल्या वड्या बनल्या जातात. आपण याच्यामध्ये सोडा वगैरे काहीही टाकलेलं नाही आहे तरीसुद्धा मस्त अशा वड्या बनलेल्या आहेत. तर सर्व वड्या आपण अशाच कापून घेऊयात. ते एकदम हलक्या फुलक्या बनतात, तळल्यानंतर आणखीनच या हलक्या होतात. तर दुसरा रोलसुद्धा सेम अशाच पद्धतीने आपण कापून घ्यायचे. तुम्हाला खूप घाई असेल तर फ्रीजमध्ये थंड करून घेऊन लगेच कापून तळू शकतात. तेल गरम करून घेतले. आता आपण याच्यामध्ये एक एक करून या वड्या टाकून घेऊया आणि छान लालसर रंग येईपर्यंत क्रिस्पी कुरकुरीत बनेपर्यंत तळून घ्यायचे.
तर अलटीपलटी करून या वड्या आपण आता तळून घेणार आहोत. छान याला रंग येतोय पहा आणि मस्त क्रिस्पी कुरकुरीत वड्या बनतायत. तर अलटीपलटी करून दोन्ही साईडनी या वड्या तळून घ्यायच्या आहेत. तळल्यानंतर आणखीनच या हलक्या फुलक्या होतात आणि मस्त जाळीदार बनतात. तर वड्या सर्व बाजूने चांगल्या फ्राय करून घेतलेत. आता आपण काढून घेऊया. आणि तेल गरम झालं की गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि मिडियम गॅसवर या वड्या तळून घ्यायच्यात. खूप मोठ्या गॅसवर जर वड्या तळल्या तर पटकन त्याला रंग येईल आणि आतमध्ये वड्या कच्च्याच राहतील, त्यामुळे मिडियम गॅसवरच तळून घ्यायचे. तर हे पहा, पहिले आपण ज्या तेलामध्ये वड्या टाकलेल्या त्या अशा तळून घेतलेत आणि मस्त रंग आलाय. तर बाकीच्या सुद्धा राहिलेल्या सर्व वड्या आपण अशाच तळून घेणार आहोत. तर तुम्हाला छोट्या छोट्या ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत त्या लक्षात ठेवायचे, म्हणजे वड्या व्यवस्थित बनणार आहेत. तर बरेच वेळेस असं होतं की वड्या व्यवस्थित बनत नाही, तुटतात कापताना. तर ना कोबी एकदम बारीक कापून घ्यायचे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. आणि पीठ भिजवताना खूप घट्टही ठेवायचं नाही आणि खूप पातळही करायचं नाही. आपल्याला व्यवस्थित त्याच्यामध्ये म्हणजे त्याचे रोल बनवता येईल असं ते पीठ भिजवून घ्यायचे आणि पंधरा मिनिट बरोबर शिजवून घ्यायचे, म्हणजे ते चांगलं शिजलं जातं. तर तुमच्यासुद्धा अशाच वड्या बनणार आहेत, नक्की तुम्ही एकदा करून पहा. तर बाकीच्या राहिलेल्यासुद्धा सर्व वड्या मी अशाच तळून घेतलेल्या आहेत. मस्त याला रंग आलाय आणि वड्या कुरकुरीत बनल्यात, आतपर्यंत चांगल्या तळल्या गेलेल्या आहेत. तर दिसायला जेवढ्या भारी दिसत आहेत, खायलासुद्धा तेवढ्याच भन्नाट चवीच्या झालेल्या आहेत, एकदम कुरकुरीत आहेत. तर ज्यांना कोणाला कोबी आवडत नसेल त्यांना तुम्ही अशा पद्धतीने वड्या करून द्या, आवडीने खातील. तर कशी वाटली तुम्हाला ही साधी सोपी रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा आणि काही समजलं नसेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा. माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. आणि अशाच साध्या सोप्या घरगुती साहित्यात तयार होणाऱ्या भन्नाट रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट, शेअर करा. म्हणजे तुम्ही शॉर्ट व्हिडिओ, लाँग व्हिडिओ दोन्हीसुद्धा पाहायला मिळेल तुम्हाला. आणि सबस्क्राईब करणं अगदी फ्री आहे, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण भेटूया पुढच्या अशाच भन्नाट रेसिपीमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.